सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नीला सलाम. मित्रांनो, आज आपल्या समोर येण्याचा मुद्दा असा आहे की स्वारगेट पुणे या ठिकाणी अतिशय एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. मित्रांनो, एका 26 वर्षीय तरुणीवरती एका हरामखोर नराधमाने अत्याचार केला. मित्रांनो, ही आता न्यूजला घटना ऐकली, अतिशय मन सुन्न झालं. हे जे कोणी नराधम असतील, असले हरामखोर, यांना रस्त्यावरती आणून ठेचलं पाहिजे. मित्रांनो, यांचे हात पाय मोडले पाहिजे. अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. स्वारगेट बस डेपो यामध्ये सकाळी 5:30 वाजता या तरुणीवरती एका नराधमाने शिवशाही या बसमध्ये अत्याचार केलेले आहेत. मित्रांनो, खरं तर हे विद्येचं माहेरघर असं म्हणल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये हे असलं घडतंय काय? काय चाललंय? प्रशासन काय करतंय? त्या ठिकाणचे डेपोमधील सिक्युरिटी काय करतंय? कोण या या कारणाला, या घटनेला जिम्मेदार आहे? मित्रांनो, अतिशय दुर्दैवी, निंदनीय घटना घडलेली आहे. या अशा घटनाला वाचा फोडण्यासाठी सर्व समाजाने एकत्रित येऊन एक आवाज बुलंद केला पाहिजे आणि हा आरोपी जो कोणी हरामखोर असेल त्याला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे व याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या हरामखोर जो कोणी असेल याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने अटक करून याच्यावरती फास्ट ट्रॅकवरती केस नेऊन त्या हरामखोराला लवकरात लवकर फाशीवर लटकवण्याचं काम करायला पाहिजे. एवढी मी या पोलीस प्रशासनाला पुण्याच्या विनंती करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जय भीम. या घटनेचा जाहीर निषेध करतो.